भुजमधलीच एक केस मला आठवते. हे गृहस्थ साधारण एक 45-50च्या मधले होते आणि भूकंप झाला त्या दिवशी सगळे खाली आले त्यांच्या घरातनं, इमारतीमधून. आणि मग नंतर भूकंप थांबल्यानंतर सगळ्यांना हे सुचलं की आता वरती जाऊन आपण मौल्यवान आपले ज्या वस्तू आहेत, कागदपत्र आहेत, खाली आणायला पाहिजे. आणि जाणार कोण? तर अर्थातच घरातले पुरुष. यांनी बायको, मुलगा, मुलगी यांना खाली ठेवलं आणि एकटे ते वरती गेले. दुसऱ्या मजल्यावर त्यांचं घर होतं. आणि मग सामान एक एक करत आणायला लागले, TV, दागिने, कागदपत्र. आणि त्यांना प्रत्येक वेळेला वरती जायला लागायचं आणि खूप भीती असायची, कारण भूकंप जरी होत नसला तरी आजूबाजूला विध्वंस झालेला होता, खूप मोठ्या प्रमाणावरती जीवितहानी झाली होती आणि सगळी लोकं हादरून गेली होती. आणि याच्यामध्ये आपल्याला वरती जायला लागते जीव धोक्यात घालून आणि ह्या वस्तू आपल्याला आणायला लागतात. त्यांना वाईट वाटत होतं, खूप भीती वाटत होती, स्वतःवरती इतरांवरती राग येत होता, पण त्यांना ते करणं भाग होतं, कारण बरीच लोकं ते करत होते हेच काम. आणि त्या दिवसापासून त्यांचं लक्षण असं होतं की ते म्हणाले की मला सारखं अस्थिर वाटतं, सारखं असं वाटतं की जमीन हलते. ते म्हणाले की डोळे जरी बंद केले तरी मी घाबरून झटकन उघडतो, कारण मला असं वाटतं की जमीन हलते. म्हणजे भूकंपाचा परिणाम तर झालाच होता, आजूबाजूला त्यांनी जे बघितलं होतं त्याचा परिणाम तर नक्कीच होता, पण हे जे त्यांना करायला लागलं होतं आणि ज्याला आफ्टर शॉक म्हणतो आपण, म्हणजे नंतर देखील जमीन हलत राहते, थोडीफार हलते जमीन, त्याला आफ्टर शॉक म्हणतात, ते त्यांनी अनुभवले होते. आणि तेव्हा ते वर जाऊन खाली यायचे. तर मी म्हटलं ठीक आहे, आपण उपचार करूया. आणि मग उपचार मी सुरू केले. तोच एक प्रसंग घेतला, त्याच्यावरती उपचार केल्यानंतर काय पायरी पायरीने जात असतो आम्ही, आणि स्वतःच ते म्हणतात, डॉक्टर आता मी ना डोळे बंद केले होते काही वेळेसाठी आणि मला एकदम स्थिर वाटतं. आणि म्हटलं अरे वा छान. मग नंतर त्यांना जी औषधं सुरू होती, म्हणजे मी तिथे जायच्या आधी त्यांना कोणीतरी काही औषधं सुरू केली होती, त्याचं काय करायचं त्यांनी मला विचारलं. म्हटलं बंद करून बघा ती. त्यांनी ती औषधं बंद केली आणि नंतर पुन्हा मला काही दिवसांनी ते भेटले, तेव्हा हेच म्हणाले की मला भीती वाटत नाही आता, ते प्रसंग तसे आठवत नाही आहेत. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे अस्थिरतासारखी जी वाटायची की आपण हलतोत, सगळं हलतंय, आणि त्यात एक भीती असायची, एक धोका वाटायचा की काहीतरी होईल, काहीतरी पडेल, जीवाची भीती वाटायची, ते पूर्णपणे निघून गेलं आहे आणि आता मला शांत वाटतं. आणि राग माझा जो होता माझ्या नातेवाईकांवरचा, ज्यांच्यामुळे त्यांना सामान आणायला लागलं होतं खाली, तो निघून गेला होता. आणि एकाच शब्दात मी जर सांगितलं तुम्हाला, असं ते मला म्हणायचे, तर ती असेल स्थिर. मला आता खूप स्थिर वाटतंय.